सर्वांना शरणू शरणार्थी. स्वामीजींना सुद्धा सादर अभिवादन, साष्टांग नमस्कार. आम्ही सर्वजण कुरुंदवाड येथून महात्मा बसवण्णा सामाजिक सेवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते इथं अल्लमप्रभू अल्लमगिरी डोंगरावर वृक्षारोपणासाठी आलेलो आहोत. आम्ही दरवर्षी येथील गणमेळाव्याला हजर राहत असतो. गणमेळाव्याचं जे वातावरण असतं ते पूर्णपणे बसवमय झालेलं असतं आणि संपूर्ण गणमेळावा मध्ये आम्ही सर्वजण उपस्थित होत असतो. गणमेळाव्याचे सर्व कार्यक्रम, दासोह हे अत्यंत उत्कृष्ट असे कार्यक्रम असतात. या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहत असतो. परंतु इथं प्रवाशांची, पर्यटकांची, भक्तांची जी होणारी कुचंबना असते, जी अभाव असतो, तो आम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं बघतो. आणि यामध्ये ऊन असतं, तर अशा वेळी इथं निवारा असावा आणि वृक्षारोपण करावं असं आमच्या मनानं घेतलं. त्यानंतर आमचे प्राध्यापक राजाराम माळी हे गेल्या वर्षी गणमेळाव्याला प्रत्यक्ष आलेले होते. त्यांनी ठामपणे सांगितलं की इथं आपण आपल्या प्रतिष्ठानमार्फत वृक्षारोपण करायचंच आणि हा निर्धार त्यांनी सर्वांना बोलून दाखवला. मीटिंगमध्ये आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि सर्वांनी ठरवलं 1-2 महिन्यापूर्वी की इथं 15 ऑगस्ट दिवशी, स्वातंत्र्य दिनादिवशी आपण वृक्षारोपण करायचं. मग आमचे जे अशोक कुंभार म्हणून आहेत, ते अत्यंत चांगल्या रीतीनं त्यांनी बेल, जांभळ, त्यानंतर आंबा अशा प्रकारची अनेक रोपं तयार केली, जंगली रोपं तयार केली आणि आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. आमच्याबरोबर पत्रकार रमेश मिठारे, त्यानंतर आमच्या प्रतिष्ठानचे खजिनदार अनिल माळी, शिवदास खल्ले, उमेश आंबी, आमच्या प्रतिष्ठानचे सचिव गणेश कुंभार, समन्वयक प्राध्यापक राजाराम माळी, दीपक आंबी, कार्यवाह सुधाकर तावदारे साहेब, रघुनाथ माळी सर, त्यानंतर आमच्या प्रतिष्ठानचे माजी कार्यवाह माननीय श्री मेंगे गुरुजी, त्यानंतर शिवाजी आंबी, अशोक कुमार, हे सर्वजण आम्ही इथं आलेलो आहोत. महाराजांनी आमचं स्वागत केलं. त्यानंतर पांडव सरांनी अत्यंत चांगल्या रीतीनं जो प्रतिसाद आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही सर्वजण आपले आभारी आहोत. आम्ही जे हे वृक्षारोपण करतो आहे, ते जे वृक्ष आहेत, ती जी रोपं आहेत, त्या रोपांची जोपासना अत्यंत चांगल्या प्रकारे होईल आणि इथं चांगल्या प्रकारे सावली होईल आणि गणमेळावा अत्यंत चांगल्या रीतीनं शांत वातावरणात इथून पुढचे गणमेळावे अत्यंत चांगल्या रीतीनं हे यशस्वी होतील अशा प्रकारचा मला सार्थ विश्वास वाटतो. परत एकदा बसवचरणी आपणा सर्वांना शरणू शरणार्थी.